नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महानगरपालिकेच्या स्थायी समिती सभागृहात महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं 7 मार्च रोजी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री होत्या. विशेष अतिथी म्हणून प्रसिद्ध कायदे सल्लागार व अभ्यासक ॲडव्होकेट चारुशीला खैरनार आणि महानगरपालिका विशाखा समितीच्या अशासकीय सदस्या ॲडव्होकेट अंजली उगावकर यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून महिलांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात ॲडव्होकेट खैरनार व ॲडव्होकेट उगावकर यांनी महिलांचे अधिकार, कर्तव्य व जबाबदाऱ्या, हक्क आणि महिलांसाठी विविध कायद्यांविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच नोकरी करणाऱ्या महिलांना येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी कायदेशीर मार्गदर्शनही करण्यात आले. आयुक्त मनीषा खत्री यांच्या हस्ते उपस्थित महिलांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच पानफूल ग्रीनिंग अर्बन लिव्हिंग या संस्थेच्या वतीनं महिलांना पुष्परोप भेट देऊन सन्मानित करण्यात आले. या संस्थेमार्फत ध्यानधारणेचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. आयुक्त मनीषा खत्री यांनी आपल्या प्रेरणादायी मार्गदर्शनात महिलांनी स्वावलंबी बनून आत्मविश्वासानं पुढे जाण्याचं आवाहन केले. कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त सेवा स्मिता झगडे, सिटी लिंकच्या मुख्य वित्त व लेखा अधिकारी सुरेखा जाधव, डॉक्टर साळुंखे, डॉक्टर काळे, विभागीय अधिकारी सुनीता कुमावत, अंगणवाडी मुख्य सेविका, आशा कर्मचारी तसेच मनपाच्या विविध विभागातील महिला अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.